दशक दुसरा, समास चौथा, भक्ती निरूपण. श्रीराम. नाना सुकृताचे फळ तो हा नरदेह केवळ, त्याही मध्ये भाग्य सफळ तरीच सन्मार्ग लागे श्रीराम. नरदेही विशेष ब्राह्मण त्याही वरी संध्या स्नान, सद्वासना भगवत भजन घडे पूर्व पुण्ये श्रीराम. भगवत भक्ती हे उत्तम त्याही वरी सत्समागम, काळ सार्थक हाची परम लाभ जाणावा श्रीराम. प्रेम प्रीतीचा सद्भाव आणि भक्तांचा समुदाव, हरिकथा महोत्सव तेणे प्रेमा दुणावे श्रीराम. नरदेही आलिया एक काही करावे सार्थक, जेणे पाविजे परलोक परमदुर्लभ जो श्रीराम. विधियुक्त ब्रह्मकर्म अथवा दयादान धर्म, अथवा करणे सुगम भजन भगवंताचे श्रीराम. अनुतापे करावा त्याग अथवा करणे भक्तियोग, नाही तरी धरणे संग साधुजनाचा श्रीराम. नाना शास्त्रे ढोंडाळावी अथवा तीर्थे तरी करावी, अथवा पुरश्चरणे बरवी पापक्षया कारणे श्रीराम. अथवा की जे परोपकार अथवा ज्ञानाचा विचार, निरूपणी सारासार विवेक करणे श्रीराम. पाळावी वेदांची आज्ञा कर्मकांड उपासना, जेणे होईजे ज्ञाना अधिकार पात्र श्रीराम. काया वाचा आणि मने पत्रे पुष्पे फळे जीवने, काहीतरी एका भजने सार्थक करावे श्रीराम. जन्मा आलियाचे फळ काही करावे सफळ, ऐसे न करिता निर्फळ भूमिभार होय श्रीराम. नरदेहाचे उचित काही करावे आत्महित, यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे श्रीराम. हे काहीच न धरी जो मनी तो मृत्यप्राय वर्ते जनी, जन्मा येऊन तेणे जननी वायाच कष्टविली श्रीराम. नाही संध्या नाही स्नान नाही भजन देवतार्चन, नाही मंत्र जपध्यान मानसपूजा श्रीराम. नाही भक्ती नाही प्रेम नाही निष्ठा नाही नेम, नाही देव नाही धर्म अतीत अभ्यागत श्रीराम. नाही सद्बुद्धी नाही गुण नाही कथा नाही श्रवण, नाही अध्यात्म निरूपण ऐकिले कदा श्रीराम. नाही भल्यांची संगती नाही शुद्ध चित्तवृत्ती, नाही कैवल्याची प्राप्ती मिथ्यामध्ये श्रीराम. नाही नीती नाही न्याये नाही पुण्याचा उपाये, नाही परत्रीची सोये युक्तायुक्त क्रिया श्रीराम. नाही विद्या नाही वैभव नाही चातुर्याचा भाव, नाही कळा नाही लाघव रम्य सरस्वतीचे श्रीराम. शांती नाही क्षमा नाही दीक्षा नाही मित्री नाही, शुभाशुभ काहीच नाही साधनादिक श्रीराम. सूची नाही स्वधर्म नाही आचार नाही विचार नाही, आरत्र नाही परत्र नाही मुक्त क्रियामनाची श्रीराम. कर्म नाही उपासना नाही ज्ञान नाही वैराग्य नाही, योग नाही धारिष्ट नाही काहीच नाही पाहता श्रीराम.
उपरती नाही, त्याग नाही, समता नाही, लक्षण नाही, आदर नाही, प्रीती नाही परमेश्वराची श्रीराम. परगुणाचा संतोष नाही, परोपकारे सुख नाही, हरिभक्तीचा लेश नाही अंतर्यामी श्रीराम. ऐसे प्रकारीचे पाहता जन, ते जीतची प्रेता समान, त्यासी न करावे भाषण पवित्र जनी श्रीराम. पुण्य सामग्री पुरती, तयासीच गडे भगवत भक्ती, जे जे जैसे करीती ते पावती तैसेची श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भक्ती निरूपण नाम समास चौथा समाप्त. दशक दुसरा, समास चौथा, भक्ती निरूपण. श्रीराम. अनेक जन्मांच्या पुण्याईचे फळ म्हणून केवळ नरदेहाची प्राप्ती होते. त्यातही फार मोठे भाग्य उदयास आले तरच मनुष्य सन्मार्गास लागतो. नरदेहातही विशेष करून ब्राह्मण कुळात जन्म लाभणे, संध्यास्नान इत्यादी नित्यकर्मे व्यवस्थित करण्याची बुद्धी होणे व उत्तम वासना राहून हातून भगवत भजन घडणे हे सर्व पूर्वपुण्याईनेच होऊ शकते. भगवत भक्ती करणे हे उत्तम आहेच. त्यातही संतांचा सहवास लाभून काळ सार्थकी लागत असेल तर हा फारच मोठा लाभ जाणावा. हृदयात भगवंताबद्दल विशुद्ध प्रेमभावना असेल व त्यात भगवत भक्तांचा समुदाय जमून त्या महोत्सवात हरिकथा श्रवण घडले तर त्या योगे भगवत प्रेम दुणावते. नरदेह प्राप्त झाला असता त्याचे सार्थक करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे परम दुर्लभ जो परलोक त्याची प्राप्ती होते. त्यासाठी ब्रह्मकर्म विधियुक्त करावे अथवा दुसऱ्यावर दया करावी, दानधर्मादी करावे व सर्वात सोपे साधन म्हणजे भगवंताचे भजन करावे. पश्चात्तापाने संसाराचा त्याग करावा अथवा भक्तियोगाचे आचरण करावे, नाहीतर निदान साधू पुरुषाच्या संगतीत राहावे. अनेक शास्त्रांचा सखोल अभ्यास करावा किंवा तीर्थयात्रा कराव्या किंवा निदान पापक्षय व्हावा म्हणून उत्तम मंत्रांची पुरश्चरणे तरी करावी अथवा परोपकार करावा किंवा ज्ञानासंबंधी विचार करावा किंवा ऐकलेल्या निरूपणातून सारासार विवेक ग्रहण करावा. वेदांची आज्ञा पाळावी व ज्ञानाच्या अधिकारास पात्र होण्यासाठी कर्ममार्ग, उपासना यांचे व्यवस्थित आचरण करावे. काया, वाचा आणि मनाने जी सामग्री प्राप्त होईल त्याने पाने, फुले, फळे अथवा जल यांनी भगवंताचे पूजन भजन करून आपल्या जीवनाचे सार्थक करावे. नरजन्मास आल्यासारखे काही ना काही साधना करून तो जन्म सार्थकी लावावा. असे जर केले नाही तर जन्म वाया जाऊन आपण केवळ पृथ्वीला भार होतो. नरदेहाचा यथोचित उपयोग करून आत्महित साधावे. आपापल्या कुवतीस अनुसरून आपले चित्त व वित्त त्या सर्वोत्तमाचे भगवंताचे चरणी समर्पित करावे. यापैकी जो काहीच करीत नाही तो जगात जिवंत असूनही मेल्यासारखाच जाणावा. जन्मास येऊन त्याने आपल्या मातेला उगीचच कष्ट दिले असे म्हणावे लागते. अशी माणसे स्नान, संध्या, भजन, देवतार्चन, मंत्रजप, ध्यान व मानसपूजा काहीच करीत नाहीत.
ती भक्ती करीत नाहीत, भगवंतावर प्रेम करीत नाहीत, त्यांची कुठेही निष्ठा नसते. ती कुठलाही नेम पाळत नाहीत, देव नाही, धर्म नाही, भोजन समयी आलेल्या अतिथीचा सत्कार, अन्नदान करीत नाहीत. त्यांच्या ठिकाणी सद्बुद्धी नसते, उत्तम गुण नसतात. ते कीर्तन, श्रवण किंवा अध्यात्म निरूपण यापैकी काहीही करत नाही. ती सज्जनांची संगत करीत नाहीत, त्यांची चित्तशुद्धी होत नाही व मिथ्या मदामुळे त्यांना मोक्षाची प्राप्तीही होत नाही. ती न्यायाची चाड बाळगत नाहीत, पुण्यप्राप्तीसाठी प्रयत्न करीत नाही, युक्तायुक्त क्रियेसंबंधी विचारही करीत नाही व परलोकात उत्तम गती मिळावी यासाठीही काही उपाय करीत नाही. विद्या, वैभव, चातुर्य, कला किंवा सुंदर सरस्वतीचा वाग्विलास इत्यादी त्यांच्याजवळ काहीच नसते. शांती, क्षमा, दीक्षा म्हणजे एखादे व्रत, नेम पाळणे, सज्जनांशी मैत्री इत्यादी शुभाशुभ साधनादिक त्यांच्यापाशी नसते. पवित्रता, स्वधर्म विचार, उत्तम आचार व विचार, इहलोकीचे सार्थक करण्यासंबंधी किंवा परलोकातील गतीसंबंधी विचार ते करीत नाहीत. आपल्या मनास वाटेल त्याप्रमाणे ते अनिर्बंध रीतीने वागतात. त्यांच्या ठिकाणी कर्म नाही, उपासना नाही, ज्ञान नाही, वैराग्य नाही, योग नाही, धैर्य नाही, याप्रमाणे पाहू गेल्यास काहीच चांगले आढळून येत नाही. त्यांच्या ठिकाणी विरक्ती, त्याग, समता, उत्तम लक्षणे, भगवंताविषयी आदर वा प्रीती या सर्वच गोष्टींचा अभाव असतो. लोकांचे गुण पाहून त्यांना संतोष वाटत नाही. परोपकाराचे सुख त्यांना माहीत नसते व अंतर्यामी हरिभक्तीचा लेशही नसतो. अशा प्रकारचे लोक म्हणजे जिवंत असून प्रेतासमान अपवित्र समजावेत व पवित्र लोकांनी त्यांच्याशी भाषणही करू नये. जर पूर्वपुण्याचा संग्रह असेल तर त्या पुण्यवान मनुष्याकडूनच भगवत भक्ती घडते. ज्याचे पूर्वकर्म जसे असते त्याप्रमाणेच त्यांना तसे फळ प्राप्त होत असते. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भक्ती निरूपण नाम समास चौथा समाप्त.